नमस्कार मित्रांनो, आपल्या Marathi Technical Channel वरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्वप्रथम अपडेट मिळायला सुरुवात होतील. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पशुसंवर्धन योजनेविषयी महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत की मित्रांनो, काही जे काही पात्र लाभार्थी आहेत त्या पात्र लाभार्थ्यांचे लिस्ट लागायला काही जिल्ह्यामध्ये सुरुवात झालेली आहे आणि याच अंतर्गत आपण जे काही पशुसंवर्धनचे कर्मचारी आहेत त्यांना परत एकदा 1962 या नंबरवरती कॉल करून बोललेलो आहोत आणि ते सुद्धा बोललेले आहेत की जे काही जिल्हे असतील, जालना असेल, त्याच्यानंतर संभाजीनगर, बीड असेल, अशा जे काही जिल्हे आहेत त्यांची जी काही लिस्ट आहे ती लागायला सुरुवात झालेली आहे किंवा लागलेली आहे. आणि याच अंतर्गत जे काही बाकीचे व्यतिरिक्त जिल्हे राहिलेले असतील ते सोमवारपर्यंत लागतील अशा प्रकारे ते बोललेलं आहेत. तर ती जी काही क्लिप आहे आपण ती क्लिपसुद्धा या व्हिडिओमध्ये अपलोड करणार आहोत, तर नक्की या व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला एक महत्त्वपूर्ण माहिती मिळेल. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार. महाराष्ट्र शासन पशुसंवर्धन विभाग आणि भारत फायनान्शियल इन्क्लुजन लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमाने मुख्यमंत्री पशु स्वास्थ्य योजनेअंतर्गत महापशुधन संजीवनी सेवा केंद्रामध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार, महापशुधन संजीवनी सेवा केंद्रामध्ये आपलं स्वागत आहे. साक्षी बोलते, आपली कशा प्रकारे मदत करू शकते?
मॅडम, पशुसंवर्धन योजनेअंतर्गत जे काही पात्र लाभार्थी आहेत त्यांचे लिस्ट लागायला सुरुवात झालेली आहे का?
नाही अजून. थोड्या दिवस हो, लागायला सुरुवात झाली. एक सोमवारपर्यंत लागेल सर.
एक सोमवारपर्यंत, म्हणजे या व्यतिरिक्त काही म्हणजे काही जिल्ह्याचे लागलेले आहेत का?
ठीक आहे. हा, इथली लागली सर, जालना, सॉरी, बीडची लागली, बीडची.
जालना, बीड, संभाजीनगर
राईट.
लागलेली आहे का?
हो हो.
आणि ही कुठे लागलेली आहे बघा, पंचायत समितीला लागली.
पंचायत समितीमध्ये लागेल.
Okay okay. आणि ऑफलाईन आहे का
ऑफलाईन पद्धतीने.
मॅडम? ऑनलाईन नाही हो का? ऑनलाईन नाही म्हणजे पोर्टलच्या.
नाही नाही, ऑनलाईन नाही, ऑफलाईन आहे.
Okay okay. आणि जे काही बाकीचे व्यतिरिक्त जिल्हे आहेत, जे काही राहिलेले जिल्हे आहेत ना, ते कधीपर्यंत लागतील काही सांगता येईल का तुम्हाला?
हां हां. ते सांगता नाही यायचं, पण लवकरात लवकर लागणार आहे. ठीक आहे.
तरी प्रयत्न करा मॅडम, कारण की लवकरात लवकर लावण्याचा प्रयत्न करा. जे काही पात्र लाभार्थी आहेत त्यांना मिळू द्या अनुदान. हॅलो.
सर, ते लवकरात लवकर लागणार आहे. जशी लागेल ना तसं आपल्याला सांगण्यात येईल.
हा, तरी लवकरात लवकर लावण्याचा प्रयत्न करा बरं का.
हो हो.
ओके, चालेल चालेल.
तर मित्रांनो, ही क्लिप बघितली असाल की या अंतर्गत जे काही जिल्हे आहेत त्यांची यादी किंवा लिस्ट ही लागायला सुरुवात झालेली आहे आणि पंचायत समितीमध्ये लिस्ट लागलेली आहे अशा प्रकारे बोललं गेलेलं आहे. आणि याच अंतर्गत जे काही बाकीचे जिल्हे राहिले असतील ते सोमवारपर्यंत लागतील अशा प्रकारे ते कर्मचारी ती बोलत आहेत. आणि याच अंतर्गत मित्रांनो, तुम्ही एक विजिट किंवा जे काही जवळचं पंचायत समितीचं ऑफिस असेल किंवा जे काही तहसीलचं ऑफिस आहे तिथे जा, एकदा विजिट करा किंवा तिथे काही संपर्क साधा की लागलेली आहे का, स्वतः एकदा बघा, कारण की आता लिस्ट लागायला सुरुवात झालेली आहे. स्वतः जे काही कर्मचारी आहेत ते बोलत आहेत. आणि याच अंतर्गत जे काही पात्र लाभार्थी आहेत त्यांची पुढची प्रोसेस काय असेल ते आपण लिस्ट लागल्याच्या नंतर आपण नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन अपडेट या योजनेविषयी घेणार आहोत. तर एक महत्त्वपूर्ण माहिती आपण बघितलेली आहोत मित्रांनो. तर आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ नक्की शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना एक महत्त्वपूर्ण माहिती कळेल, जेणेकरून त्यांना लिस्ट ही पंचायत समितीमध्ये लागलेली आहे का तिथे त्यांना विजिट करता येईल किंवा त्यांना ती माहिती मिळेल. तर नक्की हा व्हिडिओ त्यांना शेअर करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्वात प्रथम या योजनेविषयी तुम्हाला महत्त्वपूर्ण अपडेट मिळायला सुरुवात होतील. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Jai Hind, Jai Maharashtra.